कात्रज येथील सिद्धिविनायक ग्रुपची शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त सावंत विहार मोरेबाग कात्रज येथे विविध सामाजिक धार्मिक उपक्रमांचे आयोजन सिद्धिविनायक ग्रुपच्या वतीने करण्यात आले होते. यामध्ये भव्य चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, ज्ञानप्रबोधिनी पथकाचे वादन, परिसरातील महिलांची लेझिम सादरीकरण, शिवगर्जना, पारंपरिक गोंधळी नृत्य, ढोल ताशा पथक सादरीकरण, भव्य महिला दुचाकी रॅली, छत्रपती शिवाजी महाराजांची रथावरून भव्य मिरवणूक आदी उपक्रमांचा यात समावेश होता. शिवजयंती महोत्सवाची सुरुवात रविवारी चित्रकला स्पर्धा आणि महिला रांगोळी स्पर्धेने करण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन माजी मंत्री तथा आमदार तानाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील उपस्थित होते. यावेळी अप्पासाहेब रेणुसे, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, विलास भणगे, नेमीचंद सोळंकी, कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गिरिराज सावंत, माजी नगरसेवक युवराज बेलदरे, ॲडव्होकेट प्रशांत काळे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. तसेच शिवजयंतीनिमित्त अनाथाश्रम, वृद्धाश्रम, स्मशानभूमीतील सेवेकरी, कला, क्रीडा, पत्रकारिता, व्यंगचित्रकार आदी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार समारंभ प्रवीण कुमार पाटील यांच्या हस्ते पार पडला. पारंपरिक वेशभूषेतील परिसरातील महिला भगिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पारंपरिक पाळणा गाऊन शिवजन्मोत्सवाचा आनंद साजरा केला. शिवजन्मोत्सव सोहळा यशस्वी होण्यासाठी सिद्धिविनायक ग्रुप सर्व सभासद, महिला भगिनी यांनी विशेष परिश्रम घेतले.
ठिकाणी सिद्धिविनायक ग्रुप कात्रज यांनी शिवजन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी मला इथं उपस्थित राहण्याची संधी मिळाली. आपण आज सर्वजण बघत असू, संपूर्ण राज्यभर, संपूर्ण देशभर नव्हे तर पूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो आहे. असेल, महिला असतील, लहान मुलं असतील, विविध प्रकारच्या रॅली असतील, रथ असतील, नंतर सिंहगडावरून यांची आज मशाल ज्योत या ठिकाणी आलेली असे कार्यक्रम असतील. या सगळ्या कार्यक्रमांमधून तरुणांमध्ये एक उत्साह संचारतो आणि शिवाजी महाराजांनी जे जे कार्य केलेलं आहे त्यातून थोडं का होईना सगळ्यांना माहिती होते आणि ते करण्याची प्रेरणा सगळ्यांना मिळते. आपण या सगळ्या उपक्रमांना मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या हातून असेच शिवजन्मोत्सव आणि शिवजयंतीच्या दिवशी आणखी चांगले कार्यक्रम समाजासाठी होत राहोत अशी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सिद्धिविनायक जे मंडळ आहे, गेली 10 वर्ष खूप अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने शिवजयंती साजरी करते आणि नागरिकांना आणि एक वेगळा संदेश दिला जातो आहे त्यांच्यातून, कारण विशेषतः त्यांचं मी पाहिलेलं आहे की महिला भगिनींना त्यामध्ये नेतृत्व आणि पुढाकार दिलेला आहे. तर अत्यंत शिस्त पद्धतीने हे मंडळ खूप छान पद्धतीने शिवजयंती साजरी करत आहे.
मी गौरव जगताप, सिद्धिविनायक ग्रुप कात्रज या संस्थेचा एक घटक. गेले 10 वर्ष आम्ही शिवजयंती उत्सव हा पारंपरिकरित्या आणि कुठेही वर्गणी न मागता, म्हणजे पहिला मोठं ग्रुपचा हा की बाबा आपल्या महापुरुषांची जयंती कोणाच्या दारात किंवा कुठल्या राजकीय किंवा उद्योगपतीकडे जाऊन पैसे मागून साजरं करणं हे आम्हाला पटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला जे परिसरातील जे महिला असतील आणि हे सर्व सदस्य आहेत, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, त्यांचा जो सहभाग भेटला, महिलांचा जो सहभाग भेटला, त्याच्यामुळं आज आम्ही हे 10व्या वर्षात पदार्पण करत आहोत. प्रत्येकाचंच योगदान इथं भरपूर आहे आणि खास करून आमच्या परिसरातील महिला ज्या गेल्या 10 दिवस रोज रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत थांबून इथं प्रॅक्टिस करतायत आणि त्यांनी लेझिम कलानृत्य जे बसवलं आहे ते तुम्ही आता थोड्या वेळात तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक दिसेल. त्याच्यामुळं गेले मागच्या वर्षापासून आमच्या कार्यक्रमात त्यांच्या ह्याच्यात भर पडत आहे आणि मी खरोखर हे 10वं वर्ष किंवा शिवकार्यात ह्या सगळ्या लोकांचा जो काय आम्हाला सहभाग आहे किंवा जे सपोर्ट आहे त्याबद्दल मी आमच्या ग्रुपच्या वतीने सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
या सिद्धिविनायक ग्रुपतर्फे मी गौरवचंही आभार मानेल की त्यांनी आम्हा महिलांना सहभागी करून बऱ्याच वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या आहेत. ते लेझिम झालं, खुर्ची गेम झाला आणि इतर गेम स्पर्धा मुलांसाठी पण ठेवल्या होत्या. रांगोळी, पेंटिंग काढणं, अशा बऱ्याच स्पर्धांना त्यांनी उत्स्फूर्त आणि सगळ्यांनी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी तर सिद्धिविनायक ग्रुपचं आमच्या महिलांकडून लाख लाख अभिनंदन, शुभेच्छा व आभार.
हे सिद्धिविनायक ग्रुप कात्रज परिसरातील आहे. या ग्रुपला सध्या 10 वर्ष झालेली आहेत. आम्ही स्वइच्छेने इथं आलेलो आहोत. कुठलीही वर्गणी न घेता मुलांनी हा ग्रुप स्वतःच्या स्वखर्चातून स्थापन केलेला आहे. लेझिममध्ये सध्या 50 एक लेडीज आहेत. लेझिमचा ग्रुप आहे, लहान मुलांचा लाटीकाठीचा ग्रुप आहे. त्याशिवाय इतरही कार्यक्रम राबवले जातात, जसं की महिलांसाठी रांगोळीच्या स्पर्धा, संगीत खुर्चीच्या स्पर्धा, लहान मुलांसाठी पेंटिंगच्या स्पर्धा वगैरे असे सगळे उपक्रम राबवले जातात.
आज ज्यांच्यामुळं आपल्या मंदिराचा कळस आणि आपल्या देव्हारातली देवासमोरची तुळस ज्यांच्यामुळे आहे म्हणून आज आम्ही आहोत, आम्ही स्त्रिया आहोत आणि मी सिद्धिविनायक ग्रुपची खूप खूप आभारी आहे.
ह्या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या महोत्सवामध्ये हा महोत्सव जो एकही रुपये वर्गणी कुणाकडून गोळा केली जात नाही, तर हा महोत्सव मुलं आपला पगार किंवा जे काही आहे त्यातनं एकत्र करून हा महोत्सव साजरा करतात.
वैष्णव महेश लडकत आहे. आज मी सिद्धिविनायक ग्रुपमधील चित्रकला या स्पर्धेत पार्टिसिपेट केलं. मला खूप चांगलं वाटलं.
माझं नाव अद्वैत वानावडीकर. मी चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि परत मला रिटर्न गिफ्ट पण मिळलं होतं. स्पर्धा सिद्धिविनायक ग्रुप खूप चांगला आहे.
RV Vaibhav Kamble आणि मी खूप खुश आहे, कारण की मी इतकं चांगलं ड्रॉइंग काढलं आहे आणि मला रिटर्न गिफ्टसुद्धा भेटला आहे. मला हा ग्रुप खूप आवडतो. धन्यवाद.
नमस्ते, मी सौ प्रज्ञा निखिल कोंडे. मी सावंत विहार सोसायटीमध्ये राहते, फेज 2मध्ये. आज सिद्धिविनायक ग्रुपतर्फे शिवजयंतीनिमित्त रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ते गेली 10 वर्ष या परिसरामध्ये काम करतायत, वर्गणीमुक्त सण साजरा करतायत. नेहमी छान उपक्रम असतात लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी.